नमस्कार शेतकरी बांधवांनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट येत आहे नमो शेतकरी योजनेसंदर्भात. भरपूर दिवसापासून शेतकरी नमोचे पैशांची वाट पाहत होते, परंतु आज अखेर ती अपडेट आलेली आहे आणि आत्ताच उपमुख्यमंत्री सोबतच मुख्यमंत्री यांनी मोठी घोषणा केलेली आहे. मोदीचे पैसे पडल्याच्या नंतर नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी पडणार हा शेतकऱ्यांना मोठा प्रश्न लागलेला होता, परंतु आज अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे आणि आत्ताच मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केलेली आहे आणि सोबतच त्या घोषणेमध्ये आता तारीखसुद्धा त्यांनी जाहीर केलेली आहे. आता या तारखेच्या तारखेलाच फिक्स पैसे जे ते पडून जाणार आहेत. चला तर जाणून घेऊया नेमकं तारीख कोणती आहे, कोणत्या शेतकऱ्यांना पैसे पडणार आणि आता ह्या या हप्त्यास उशीर कशामुळे झालेला आहे. नमो शेतकरी योजना सातवा हप्त्याची तारीख आपण आज आपण पाहणार आहोत. चला तर जाणून घेऊया नेमकं कधी पैसे जे आहेत तुमच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहेत. दरवर्षीप्रमाणे नमो शेतकरी योजनेचे पैसे जे आहेत ते दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत असतात आणि यावर्षी थोडासा उशीर झालेला आहे आणि यामधचं महत्त्वपूर्ण कारण म्हणजे काही गोष्टी आहेत ज्या की शेतकऱ्यांनी यावेळेस केल्या नाहीत, त्यामुळे त्या नमो शेतकरी योजनेचा हप्ता जो आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावर पडत नाही सध्या. आणि सोबतच मोदीचे पैसे जेव्हा पडतात त्याच्यानंतर लगेच लागोपाठोपाठच नमोचे पैसे देखील पडत असतात, परंतु यावेळेस लेट होण्याचं महत्त्वपूर्ण कारण म्हणजे काय, तर शासनाने एक काही नवीन नियम जारी केलेले आहेत आणि या नवीन नियमाचं पालन जे शेतकरी करतात त्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडणार आहेत. त्यामुळे सर्वात अगोदर आपण ते नियम जाणून घेऊया. त्याच्यानंतर नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये पडण्याची तारीख व वेळ तुम्हाला आपण डायरेक्ट सांगून टाकणार आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला समजून जाईल आपल्या जिल्ह्यामध्ये किती तारखेला आणि किती वाजता पैसे जे ते आपल्या खात्यावर जमा होणार आहे. चला तर जाणून घेऊया. हे कामे केले की लगेच तुमच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे पडून जाणार आहेत. आता हे कामं म्हणजे कोणते असणार आहेत, अतिशय सोपे काम आहेत मित्रांनो, जास्त अवघड नाहीत. काय केल्यानंतर शेतकऱ्यांना त्वरित येणार पैसे, तर सर्वात प्रथम तुम्हाला करायचे आहे आधार सीडिंग, म्हणजे तुमचं आधार कार्ड लिंक करा बँकेमध्ये, तेव्हाच तुमच्या खात्यावर पैसे जे आहेत ते पडणार आहेत. याच्यानंतर तुम्हाला के वाय सी जी आहे ती करायची आहे बँकेत, कारण की भरपूर बँकेचा असा विषय झालेला आहे के वाय सी नसल्यामुळे पैसे जे ते पडून नाही राहिले. त्यामुळे सर्वात प्रथम तुम्ही जाऊन के वाय सी करा. त्याच्यानंतर महत्त्वपूर्ण म्हणजे फार्मर I D card देखील तुम्हाला काढायचं आहे. आणि एक काम असं आहे जे काम भरपूर शेतकऱ्यांनी आतापर्यंत केलेलं नाही, त्या कारणास्तव त्यांना फक्त मोदीचेच पैसे पडलेले आहेत, नमो शेतकरी योजनेचे म्हणजे पैसे जे आहेत ते पडलेले नाहीत. चला तर जाणून घेऊया सर्वात महत्त्वाचं काम काय करायचं आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला जाऊन चेक करायचं आहे आपल्या नावावर पैसे पडणं पडत पडले आहेत की नाही, आणि ते चेक केल्याच्यानंतर तुम्हाला भरपूर दिवसापासून जे अकाउंट जर बंद असेल किंवा के वाय सी केली नसेल तर सर्वप्रथम जाऊन बँकेत जाऊन के वाय सी करा किंवा तुमचं अकाउंट अपडेट करा, सर्व गोष्टी क्लिअर करा, तुम्हाला देखील हे पैसे जे ते पडून जातील. आता शेतकरी नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये जे आहे ते जमा होणार असून सोबतच दुसरा एक अतिरिक्त लाभ देखील शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता हे हा पैसे जे ते कधी तुमच्या खात्यावर जमा होणार, दोन हजार रुपये जे ते जमा होत असतात. जसे की तुम्हाला माहिती आहे पी एम किसानचे दोन हजार आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार सोबतच जमा होऊन अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावर एकूण चार हजार रुपये जे ते जमा होत असतात. परंतु या दिवशी आत्तापर्यंत असं झाले, आता असं झालेलं आहे फक्त दोन हजार रुपये शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. अजूनही दोन हजार रुपये जे आहेत ते भरपूर दिवसापासून शेतकरी वाट पाहत आहेत आणि अखेर त्याच्याविषयीचे निर्णय आज मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलेला आहे. त्याचा निर्णय घेतलेला आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी.
तर हा निर्णय असा आहे, या निर्णयाच्या अंतर्गत शेतकऱ्यांना लाभ जो त्वरित वितरित करण्यात यावा अशा पद्धतीचा आदेश त्यांनी दिलेला आहे. यासाठीच नमो शेतकरी योजनेचा लाभ तर तुम्हाला मिळणार आहेच, त्याच्याविषयी तारीख देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या अगोदर नमो शेतकरी योजनेचे फायदे कोणते आहेत? तर शेतकऱ्याला वर्षाला बारा हजार रुपयांची आर्थिक मदत होते. ही मदत सहा हजार रुपये पी एम किसान योजनेतून आणि सहा हजार रुपये नमो शेतकरी योजनेतून मिळतील. या योजनेमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा जो आहे तो मिळत असतो आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होत असते. चला तर आता जाणून घेऊया अखेर तारीख नेमकं कोणती आहे. तर तारीख आहे मित्रांनो बारा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान या तीन दिवसामध्ये तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा लाभ जो आहे तो वितरित केला जाणार आहे. आणि हा लाभ कशा पद्धतीने जे वितरित होणार आहे तर हे पहा, प्रत्येक दिवशी बारा जिल्हे, एका दिवशी बारा जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. सुरुवातीला बारा जिल्हे, तर सुरुवातीला ते बारा जिल्हे कोणते असणार तर लगेच तुम्हाला सांगून टाकतो मी. सर्वात प्रथम सुरुवात होणार आहे परभणीपासून, नंतर बीड आहे, जालना, परळी, सोबतच इकडे पाहिलं तर धाराशिवमध्ये देखील पैसे जे आहेत ते तेरा तारखेला वाट वितरित केले जाणार आहे, तेरा ऑगस्ट दोरी दो रोजी. त्याच्यानंतर मित्रांनो वर नंतर पाहिलं तर अहिल्यानगर असेल किंवा वर ठाणे असेल, नंतर ठाणेमध्ये परवा दिवशी पैसे वितरित होणार आहे. त्याच्या अगोदर या जिल्ह्यामध्ये पैसे वितरित होणार आहेत. नंतर मग तिकडं विभाग असेल दुसरं नाशिक विभाग साईडला पैसे वितरित होणार आहेत. त्याच्यानंतर मग तुम्ही इकडं पाहिलं तर तुम्हाला नागपूर साईडला पैसे मिळाले दिसतील. आणि शेवटी मग आपलं अहिल्यानगर असेल, परत तिकडं पाहिलं तर मग पुणे शहर असेल किंवा ते आसपासचे पुण्याच्या पुणे विभाग असेल, तर या विभागामध्ये अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप पैशांचं वितरण केलं जाणार आहे. आणि तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे अजूनपर्यंत आले आहेत की नाही ते देखील तुम्ही कमेंट करायचं सांगायचं आहे. किंवा मोदीचे पैसे पडले का, तर दोन हजार पडले की चार हजार पडले ते देखील तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. तुमचा जिल्हा सांगा, आपण तुम्हाला नमो शेतकरी योजनेची डायरेक्ट यादी जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहोत. त्यामुळे सर्वात प्रथम तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं नवीन असाल तर, कारण नमो शेतकरी योजना असो, पी एम किसान योजना असो, अशा सर्व योजनेची माहिती आपण आपल्या चॅनलवर सतत देत असतो. मग त्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे अनेक फायदे देखील तुम्हाला मिळणार आहेतच. बारा हजार रुपये वार्षिक मदत होणार आहे आणि या वर्षापासून ही मदत जी आहे ती वाढव वाढीव करण्याचा निर्णय देखील घेतलेला आहे. आणि पी एम किसान योजनेतून देखील तुम्हाला सहा हजार रुपये नमो ते तर मिळत आहेत, म्हणजे एकूण बारा हजार रुपयांचा लाभ तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मिळत आहे. अशाच पद्धतीने लाभ जो तो कंटिन्यूस तुम्हाला मिळत राहावा आणि इथून पुढे या लाभामध्ये लवकरच वाढ केली जाण्यात यावा याच्याविषयी देखील आपण अपडेट लवकरच घेऊन येणार आहोत. त्यामुळे सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया परत पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.